चला मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. आता चाललो आहे मी लिंबू तोडण्यासाठी. तरी लिंबू तोडणं हे जोक नाही माय, लय काट्यातून त्याला बाहेर काढावं लागतंय. बघा, आता मी आलो आहे लिंबाच्या झाडापाशी. तरी हे पहा, मी लिंबू तोडत आहे. उगं नाही माय, नाद नाही ना, लय वेगळा आहे माय. टचा टचा टुचालय लिंबू. लिंबू पाहिजे लिंबू. बघा मित्रांनो, लिंबू तोडला मी. एवढे जर काटे आहेत लिंबाला, सांगता सोयच नाही. त्या असं एक लिंबू काढायचं म्हटलं तर एवढे काटे टोचलेले आहेत. आबा बाबा बाबा, माय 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 माय. तो का कसा आहे, कसा वाटला लिंबू कमेंटमध्ये सांगा. छान आहे का कसा आहे? बघा झाड कसं आहे लिंबाचं. उगं नाही माय, नाद खुळा आहे, नाद खुळा आपल्यासोबत. ती बी ब्रँडमधला लिंबू आहे, ब्रँड क्वालिटी नंबर वनची क्वालिटी आपल्या शेतामध्ये. कसं आहे बघा, क्वांटिटी क्वालिटी एकच नंबर. हे बघा, एक लिंबू घेतलं की दोन माणसं तिकडंच. उगं नाही माय. मच्छर जर चावलेल्या तर हो का ह्या पंदाडानं भयान मच्छर चावल्यात, का सांगाव. माय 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 माय, भयान मच्छर आहेत. लय पंदाड आहे झाडाखाली बी. बघा हे किती पंदाड आहे बघा झाडामध्ये. सर्प एक दोन तीन सर्प गेले माझ्या पायापासून, पण हे भेट नाही पिल्लू. नंबर एकचा ब्रँड शेतकरी आहे, शेतकरी. हो, सरप तर दिसला का तसं तिकडंच काम. क्वांटिटी क्वालिटी एकच नंबर. हो का, बघा झाड बघितलं का? झाडाखाली आलं तर नुसतं शिकाच शिकाय उरले आता बघा. तो का वरी बघा कसे लिंबू.
भयानक लिंबू आहे हो का. बघा ते वरी कसले लिंबू लागले ते हो का. चला आता घेऊया आपण कढीपत्ता. बघा बघा मित्रांनो, बरा आहे का हे कढीपत्ता? छान आहे का? लिंबू बी भेटला इथं आणि कढीपत्ता बी भेटला. एकच नंबर आहे बघा कढीपत्ता पण. क्वांटिटी क्वालिटी एक नंबर, दोन्हीची बी एकच नंबर दिसली क्वालिटी क्वांटिटी. चला मग, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि तुम्ही काय करा माहिती आहे का, नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही काय करा माहिती आहे का, लाईक बी करायला विसरू नका. कसा क्वांटिटी क्वालिटी एक नंबर आहे का कसा आहे ते मला कमेंट करून सांगा सर्वांनी. चला मग भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. येऊ का? Bye bye.